नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील असलेल्या गावांचा आढावा घेत आहोत. आज आपण पेठ शहरामधील जनतेचा मनातला खासदार कोण आपण जाणून घेतलं. त्यासोबतच आज आपण विद्यमान असलेल्या खासदार भारतीताई पवार यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीताई पवार यांचा हा तालुका आहे आणि या तालुक्यातील जनतेच्या मनातला खासदार कोण हे प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विशेषतः कळवण तालुका हा शेतकरी बांधवांचा तालुका म्हणून ओळखला जा जातो. सोबतच या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांचं बहुमत बहुलमत असल्याचं या ठिकाणी दिसून येतं. सोबतच या तालुक्यात जनतेच्या मनातील खासदार कोण हे प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता आपण उत्तर महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या प्रांगणामध्ये आहोत. या ठिकाणी भव्य दिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी आपल्याला स्मारक दिसते आणि याच स्मारकाला स्मरून आज आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून ते प्रबंधभूमीच्या माध्यमातून आज आपण इथल्या जनतेच्या मनातील खासदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक काका थांबलेले आहेत, त्या काकांशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करूयात. काका नमस्कार.
बोला.
कोणतं गाव काका तुमचं?
कळवण.
कळवण. सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, तुमच्या मनातला खासदार कोण?
आमच्या मनातला तो काम करणारा खासदार.
हा मग कोण?
कोण असं निश्चित नाही सांगणार, कामाच्या काम बघितल्याशिवाय काही समजत नाही ना.
मागील पाच वर्ष म्हणजे विद्यमान खासदार आपल्या भारतीताई पवार आहेत.
विद्यमान खासदारांनी काय कळवणकडे काहीच नाही, कळवणचा विकास नाही, कळवणच्या शहरात रस्ते नाही चांगले, स सुखसुविधाही नाही चांगले व्यवस्थित. शहरातून रस्ता जातो ते रस्ता खराब केला तो व्यवस्थित झाला नाही, त्याच्यामुळे मागच्या स खासदारांनी काहीच कामं केली नाही.
ताई तर आरोग्य राज्य आरोग्य मंत्री होत्या, आरोग्याच्या दृष्टीने ताईने तुमच्या तालुक्याचा विकास केला असेल ना?
आरोग्याच्या दृष्टीने आता गावोगाव पहिलेपासून आहेतच, छोटे छोटे रुग्णालय आहेत, रुग्णवाहिका आहेत, ते सेवा चालूच आहेत, त्याच्यात काही वाढवा केली नाही त्यांनी, जे आहेत ते चालू आहेत.
तसं तर बघितलं ना काका, ताई विद्यमान खासदार आहेत बरोबर, पुन्हा निवडून आल्या तर त्यांना एक चांगलं मंत्रिपद भेटू शकतं. या
नाही भेटू शकतं, मंत्रिपद भेटलं होतं त्यांनी, कळवण तालुक्याचा, कळवणच्या होते ते, कळवण तालुक्याचा विकास केला पाहिजे होता त्यांनी, कळवणकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. आवर्जून कळवण तालुक्यातले होते मग कळवणकडे लक्ष दिलं पाहिजे होतं त्यांनी.
मग काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कोण होईल मग?
नाही, मनातला खासदार आज आम्ही निश्चित नाही सांगू शकत. बरोबर.
नक्कीच काकांच्या मनातला खासदार कोण असं जर त्यांना विचारलं गेलं तर ते सांगू शकत नाही असं ते सांगतायत.
ज्या
आपण आज कळवण शहरामधल्या बाजारपेठेतल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या मनातला खासदार कोण हे आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून जाणून घेऊया.
आता आपण कळवण शहरातील बसस्टँड परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी बघाल, माझ्या उजव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी काही स्थानिक नागरिक दिसत आहेत. त्या स्थानिक नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. या ठिकाणी काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
मोक बनगी.
तुमचं गाव दिंडोरी मतदारसंघामध्ये येतं, बरोबर?
हम्म, दिंडोरी.
सध्या खासदारकीची निवडणूक संपन्न होते, काय वाटतं तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आता ते काय आपण सांगतो का हो?
काय वाटतं? या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणतं गाव काका?
कळवण कळवण.
कळवण कळवण.
सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, काय वाटतं तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आम्हाला भगरे सर, भास्कर भगरे.
भास्करराव भगरे सर पाहिजेत. विद्यमान खासदार आपल्या भारतीताई पवार होत्या,
काही कामधंदे केले नाही आमचे. आमच्या कळवणचे रहिवासी आहे, माहेर सासर एक आहे. काही कामधंदे केले नाही, गोरगरिबाचं नुकसान झालं.
परंतु ताई जर पुन्हा निवडून आला, ताईंना एक मंत्रिपद भेटू शकतं आणि तालुक्याचा विकास होऊ शकतो ना?
नाही नाही, होऊ नाही शकत. काही केलंच नाही. खेडोपाडी कोणाचे कामं केले नाही, काही नाही, काही नाही.
काय काय वाटतं दादा, तुमच्या तालुक्याचा खासदार किंवा दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
भगरे साहेब.
भगरे साहेब.
ताई
ये रे आम्ही इकडे ये ना.
तुमच्या मते त्या ताई तुमच्या तालुक्यातला आहेत, विद्यमान राज्य आरोग्यमंत्री आहेत. काका दोन मिनिटं, विद राज्य विद्यमान राज्य आरोग्यमंत्री आहेत, काय वाटतं तुम्हाला?
भगरे साहेब.
आपले नाही उमजून काय.
जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. कळवण तालुक्यातील ही जनता आहे, या जनतेशी आपण संवाद साधण्याचा छोटासा प्रबंधभूमीच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत. आता आपण बाहेर थोडं बाहेर जाऊया आणि इथल्या बाहेरच्या नागरिकांशी संवाद साधूया की त्यांच्या मनातला खासदार कोण. या ठिकाणी दादा आहेत, त्या दादांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
रवळजी.
कोणतं गाव?
रवळजी.
रवळजी. सध्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न होते, काय वाटतं तुमचा खासदार कोण झाला पाहिजे?
खासदार ते काय एवढं सांगता येणार नाही आपलं.
आता सध्याचे खासदार कोण आहे माहिती का?
सध्याचं नाही एवढं काय माहीत नाही.
त्यांना माहितीच नाही त्यांच्या तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा खासदार कोण. प्रबंधभूमीच्या माध्यमातून इथल्या जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी एक तरुण दिसतोय जो फळं घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. त्या तरुणाशी आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
बोला.
काय नाव दादा तुमचं?
शंतनू सुरसे.
कुठे राहतात?
मी प्रॉपर नाशिकचा आहे.
नाशिकचे आहेत.
हो.
म्हणजे प्रॉपर नाशिकचे की दिंडोरी मतदारसंघात?
प्रॉपर नाशिकचाच आहे मी.
इथं पाहुणे म्हणून आलात.
हो.
काय वाटतं दिंडोरी मतदारसंघामधला खासदार कोण झाला पाहिजे?
सर मला ना काय आयडिया नाही इथे. मी ॲक्च्युली मी नांदगावचा आहे प्रॉपर, सो मला आयडिया नाही इथले काही.
नाशिक लोकसभेचा खासदार कोण? नांदगाव स्टेशन. नांदगाव तुमचं स्टेशन नांदगाव दिंडोरी मतदारसंघामध्येच येतं.
हो.
काय वाटतं तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आता लोकांवर किती केलं, कोणी किती काम केलं वगैरे त्यांच्यावर डिपेंड करणार.
तुमच्या मते?
आमच्यामध्ये आपण मत तर कोणाचंच काही सांगू शकणार नाही.
मी तुमच्याबद्दल विचारतोय,
लोकांच्या ज्याने व्यवस्थित काम केलं त्याच्यानुसार होणार.
तुमच्या मनातला खासदार विचारतोय.
मनातला खासदार तर आता मी नाही सांगू शकत.
मतदान करतात?
हो, मतदान करतो मी आणि मला जास्त इंटरेस्ट नाही आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तरुण आहेत परंतु त्यांना राजकारणात जास्त इंटरेस्ट नाही असं ते म्हणतात. काका फळ घेतात, काकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न. काका नमस्कार, कोणतं गाव काका?
नमस्कार. कळवण.
सध्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा अं, निवडणूक संपन्न होते, काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कोण?
भारतीताई.
भारतीताई पवार. ताईंनी आपल्या मतदारसंघाचा विकास केलाय का?
भरपूर.
काय वाटतं ताई पुन्हा निवडून येतील का?
मग निवडून येणार ताई, शंभर टक्के निवडून येणार आहे.
ताईंकडनं काय अपेक्षा असणार? ताई पुन्हा जर निवडून आल्या, पुन्हा ताईंना एक चांगलं मंत्रिपद भेटू शकतं, ताईंकडनं काय अपेक्षा असणार?
भरपूर काम ताईने केलेलं आहे कळवण तालुक्यात.
ताई केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री होत्या, ताईंनी राज्य आरोग्य मंत्रिपद असताना
आरोग्यासाठी भरपूर केलेलं आहे त्यांनी. आपल्या कळवण तालुक्यात सर्व दवाखान्यात तुम्ही जाऊन पाहून या, एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे.
नक्कीच काकांच्या मध्ये कळवण तालुक्याचा खासदार हे भारतीताई पवारच असल्या पाहिजे. सोबत अजून काही नागरिक आहेत, नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. एक शेतकरी तरुण दिसतोय, त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न छोटासा आपण करणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव, काय करतात
नमस्कार. आदित्य शिंदे. मी बी फार्मसी फायनल इयरचा स्टुडंट आहे.
आणि मु- तुमचं गाव?
येवला.
येवला.
हो.
हा, दिंडोरी मतदारसंघातलं तुमचं गाव
अं, माझं येवला, जळगाव नेऊर, जळगाव नेऊर, येवला तालुका.
आणि कुठल्या मतदारसंघात येतं तुमचं गाव?
मी येवला. हो.
येवलामध्ये, बरोबर. दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
खासदार तरी आत्ता भारतीताईं ताईंनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं आहे त्याबद्दल, आणि त्यांनी बी काम चांगल्या पद्धतीने केलं आहे. तसंच भगरे दादा, भगरे सर यांना बी आपण एक चान्स दिला पाहिजे. सपोज दोन्हीपैकी जे बी सपोज जनतेने जो बी मतदान केलं आहे ते त्यांच्या दृष्टीने चांगलेच राहील आणि भविष्यासाठी बी त्यांना उपयोगी राहील असं आहे.
मग तुम्हाला भारतीताई पाहिजे की भगरे सर पाहिजे?
सर, जसं आता कामं बघता, आता भगरे सरांनी बी जे कामं केले, भगरे सरांना बी एक चान्स भेटला पाहिजे असं माझं वाटतं.
तुमच्या मते परिवर्तन झालं पाहिजे.
हो. हो.
भगरे सरांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
आता जे बी शेतकऱ्यांसाठी अ, जेवढे उपयुक्त कामं राहील, सपोज आता जे अ, पिंपळगाव बाजार समिती आहे, त्यांच्या बाजार समितीमध्ये काही कामं किंवा जे कांद्या निर्यात आहे, शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहे, कांदा निर्यातीसाठी निर्यात बंदी उठवली पाहिजे, कांद्याला चांगले भाव भेटले पाहिजे. द्राक्ष आहे, जे पीक पीक हानी होईल आहे शेतकऱ्यांची, सपोज गारपीट झाली आहे किंवा मग अ, काही दुष्काळग्रस्तामध्ये सापडले गेले, सर्वांना त्याचा बेनिफिट झाला पाहिजे असं.
नक्कीच, धन्यवाद दादा तुझं मत व्यक्त केल्याबद्दल. पाठीमागच्या बाजूला पुन्हा एक काका बसले, ते काकांशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न करूयात. काका नमस्कार, काय नाव?
नमस्कार. रामदास कोठावदे.
सध्या अं, लोकसभेची निवडणूक संपन्न होते, काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
भारती पवार.
भारतीताई पवार.
ताईंनी तुमच्या तालुक्याचा विकास केला आहे का?
मग केलं आहे ना.
आणि तुम अ, तुम्ही व्यवसाय करतात की शेती करतात?
व्यवसाय हा.
व्यवसाय. व्यावसायिकांच्या मते अ, पुन्हा एकदा खासदार भारती पवार झाल्या पाहिजे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका?
अरुण दगा महाले.
काय करतात?
मी रिटायर आहे. हं.
काय वाटतं आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झालं पाहिजे?
मग आपलं हीच अं, काय नाव तिचं, भारती पवार. हो,
म्हणजे ताईंना पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे.
दिलीच पाहिजे, कारण या तालुक्याच्या त्या या सासूरवाडी बी आहे, माहेर बी याच तालुक्याचं आहे आणि ते काम उत्कृष्ट करू राहिले. आरोग्याचं म्हणा, इतर म्हणा, शेतीचं म्हणा, कांद्याचा प्रश्न म्हणा, बरेच प्रश्न त्यांनी निकाली लावले त्यांच्या पद्धतीने. हां, असं लोक काय म्हणू, पण ते आल्या पाहिजे.
आणि
हं.
ताई निवडून आल्या पाहिजे, बरोबर. ताई आता जर पुन्हा निवडून आल्या त्यांना एक चांगलं मंत्रिपद भेटू शकतं. ताई पुन्हा मंत्रिपद झाले, मंत्री झाल्या तर त्यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा असतील?
काय नाही, सुधारणा करावी कळवण शहरामध्ये, कळवण तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न येतो, त्यांनी हा देवळा, कळवण, सटाणा, मालेगावपर्यंत सोय करून द्यावी.
सोबतच या ठिकाणी एक दादा आहेत जे बोलण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांच्याशी संवाद साधून. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पवार रवींद्र सुरेश.
काय करतात?
इथे एस पी पब्लिक स्कूलला जॉबला आहे. शाळेत.
जॉब करतात. काय वाटतं तुमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
भारतीताई पवार झालं.
भारतीताई पवार. ताईंनी तुमच्या ताई आरोग्यमंत्री होत्या, काय वाटतं ताईंनी तुमच्या तालुक्यातला आरोग्याचा प्रश्न
भरपूर केलं त्यांनी, भरपूर सहकार्य केलं त्यांनी, बरोबर सहकार्य केलं. अजून बी सहकार्य त्यांनी करायला पाहिजे. हेच मग ताईकडून काही अपेक्षा नाही, फक्त एका अपेक्षा आहे, निवडून यायला पाहिजे.
काय अपेक्षा ताईंकडून? काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
रामा पाटील.
काय काम करतात?
हो हो, शेती ना व्यवसाय ना भाऊ.
शेती का आपली? नक्कीच. आता काय वाटतं दिन
शे काय नाही, सगळी संपाडून टाकली शेती, सगळी संपून टाकली. शेतीमध्ये काही ठेवलं नाही रे भाऊ.
कोणी
मोदीने रात्री बारा वाजता निर्यात बंद, काही रात्री बारा वाजता बंद करून टाकतात ते. हो, डिझेल कुठं, पेट्रोल कुठं, पंधरा लाख खात्यात टाकू, तीनशेचा गॅस बाराशेला केला, शेतकरी पुरा संपून गेला.
केंद्राचा तुम्ही विषय घेताय बरोबर, अ, स्थानिक लेवलला जर बघितलं गेलं तर आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
खाल्लं कोणीच पाहणार नाही, वर वरलाचे पाहणारचे लोक, वरलाचे पाडणारचे. खाल्लं इथे भास्कर बगरे, इथे बाहेर भास्कर बगरे,
सध्या खा सध्या खासदारकीची निवडणूक होते ना, तुमच्या मते तुमच्या मनातला खासदार कोण?
भास्कर बगरे.
भारतीताई पवार.
नाही, भारतीताई पवार नाही, भारतीताई पवारचे काही राग नाही, पण ते बीजेपी लोक वैताग गेलचे बरं. शे खेडातला शेतकरी दावडा वैताग गेलचे ना, गावान गाव मत नाही त्याचे, डायरेक्ट पुरा गावान गाव मतदान नाही.
काय कारण असलं पाहिजे काका?
अहो त्याच दहा दहा वर्षापासून त्या चाटाच मारत ना हो.
नाही ताई तर
आता मोदी उठा का त्या काँग्रेसच्या गाड्या देस, फक्त उठा का काँग्रेसच्या गाड्या देस, विकास रुपयाला चावलत नाही, कुठला मुद्द्यावर चावलत नाही,
तुम्ही विकासाचा मुद्दा काढला, तुम्ही विकासाचा मुद्दा काढला, दिंडोरी मतदारसंघाचा विकास झालाय का कळवण तालुक्याचा?
काही नाही भाऊ, एक दवाखाना सुद्धा नाही भाऊ, कुठलाच नाही,
नाही, ब- आम- बहुतेक जनतेशी बोललो, बीजेपी समर्थक म्हणते की ताईंनी या ठिकाणी जे आरोग्य सुविधा पुरवल्या आहेत त्या खूप छान पद्धतीच्या आहेत.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. कुठलीच आरोग्य सोय नाही. पान जरी लागत सरकार दवाखाना मग पेशंट गए ना ते डायरेक्ट नाशिक काढ देतच, जा भाऊ नाशिक.
काय कारण असलं पाहिजे?
अहो तिथं औषधच नाही ना, तिथं काही औषधांचा पुरवठाच नाही ना.
तुम्हाला त्यातला काही अनुभव एखादा?
दोन अनुभव आले ना. मी स्वतः नाशिकला गेलो होतो, इथे दवाखान्यात ऍडमिट झालो, थोडासा झटका आला होता ना मला, तर नाशिकला गेलो होतो सरकार दवाखान्यामध्ये. हो
मग ताई तर राज्य आरोग्यमंत्री आहेत ना, मग तुमच्या तालुक्यातला जो अ, दवाखाना असेल तो एक अतिसुंदर असला पाहिजे.
नाही, काही नाही, काही नाही, सगळ्या चाटाश आहेत त्या.
परंतु मला एक वाटतं काका, जर ताईंना
वरून पालिशी मजार काही नाही, वरून पालिशी आहे.
ताई ताईंना परत एक वेळ संधी दिली, ताईंना एक चांगलं मंत्रिपद भेटू शकतं, तुमच्या तालुक्याचा पुन्हा एकदा विकास होऊ शकतो.
नाही नाही, आता लोक वैतागी घ्यात, शेतकरी बाहेर वैताग ना, आम्ही बी बाजूला घेऊ ना तरी शेतकरी त्याच्या मतदानच करणार नाही.
तुमच्या मते परिवर्तन झालं पाहिजे का?
होणार होणार, हो शंभर टक्का होणार परिवर्तन.
परिवर्तन परिवर्तन जर झालं, भगरे साहेब निवडून आले, त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा असतील?
ते आता पुढल्या अपेक्षा पाहू ना, अगोदर निवडून तर देता एकदाशे, मग पुढल्या अपेक्षा पाहू ना त्याने.
त्यांनी पण त्यांचं काहीतरी जाहीरनामा, अ, वचननामा दिलेला असेल.
ते नाही ना, ते शेतकऱ्यांबरोबर राहील, ते नोकरदार यांच्याबरोबर नोकरीसाठी राहील, नोकरीसाठी प्रयत्न करेल, तरुण वर्गाला काहीतरी काम देईल. हो
भगरे साहेब शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवतील का?
मग सोडवतील ना, चांगला शिक्षक आहे ना. हो जोरात मग तिथे मंत्रिमंडळामध्ये आवाज उठवतील. हो चांगले आहेत.
तुमच्या म- म- माहितीनुसार भगरे साहेब तुमचे खासदार झाले पाहिजे.
हो होणार होणार, हो होणार होणार.
काकांचं मत असं आहे की अ, भगरे साहेबच आम्हाला खासदार म्हणून पाहिजेत. या ठिकाणी अ, अजून काही नागरिक आहेत, त्या नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. दादा नमस्कार,
आम्ही इथले नाही दादा.
कोणतं गाव तुमचं? नाशिकचे आहेत. असो तरी आपण अजून इतर काही अ, प्रबंधीच्या माध्यमातून अजून काही शेतकरी बांधवांच्या आपण अ, इथल्या नागरिकांच्या आपण अ, नागरिक नागरिकांशी संवाद साधणार आहोत आणि या ठिकाणी काही नागरिक बसले त्या नागरिकांशी आपण संवाद साधूयात. अ, सर नमस्कार.
नमस्कार, मी सरकारी नोकर आहे, मला नाही बोलता येणार.
नक्कीच. अ, दादा नमस्कार, काय करतात?
नमस्कार. आपलं शॉप आहे, शॉप आहे आपलं दुकान.
काय म्हणतात? म्हणजे व्यावसायिक आहात, बरोबर?
हो, व्यावसायिक आहे.
काय वाटतं दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झालं पाहिजे?
आता जो योग्य असेल तो झालाच पाहिजे, तर काही विषय.
तुमच्या मत तुमचं मत विचारलं मी.
आता मागच्या वेळेस भारतीताई होत्या, आता त्यांचं काम पाहून तर येऊ शकतात ते असं सांगता येते नाही. तर आणि दुसरं म्हणजे आता चर्चा चालू की शेतकरी नाराज आहे वगैरे, त्याच्यामुळे फिफ्टी फिफ्टी वाटतंय मला तरी.
तुम्हाला काय वाटतं, परिवर्तन होईल?
परिवर्तन होऊ शकतं.
आता इथं केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री आहेत ना, पुन्हा एकदा जर निवडून आल्यात त्यांना चांगलं एक मंत्रिपद भेटू शकतं, त्याचा फायदा कुठं तालुक्याला होऊ शकतो?
हो, होऊ शकतो ना.
काय वाटतं, ताई परत निवडून आले पाहिजे की भगरे साहेब तुम्हाला पाहिजेत?
आता ते तसं सांगू नाही शकत, कोणी आलं तरी विकास झाला पाहिजे एवढं आपलं मत आहे. भारतात आले
तुमच्या मते विकास झाला पाहिजे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
किरण पगार.
काय करतात?
मी तसं शेतीच करतो, बाकी काय. हो.
काय वाटतं दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
भारतीताई.
भारतीय झाले पाहिजे.
हो.
ताई केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री होत्या, बरोबर. या ठिकाणी काका भेटले, त्यांनी म्हटलं की ताईंनी आमच्या तालुक्याचा विकास काहीच केला नाही.
हां, आता ते कसं आहे, ते पक्षाचे राष्ट्रवादीचे असल्यामुळे ते तसे बोलले, पण आम्ही आम जनता आहे, आम्हाला वाटतं ताईने कामं केलेले आहेत. कारण आम्ही स्वतः सिव्हिलला गेलो, तिथे दोनशे बेडचं त्यांनी पाठीमागे हॉस्पिटल तयार केलेले आहे. त्याच्यानंतर आमचे एक रिलेटिव्ह पेशंट होतं, त्याला किमान चार लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्च होता, तर ताईंनीच त्यांच्या मार्गदर्शनाने ते झालेले काम.
तुमच्या मते तुमच्या तालुक्याचा विकास झालेला आहे?
हो, शंभर टक्के. हो.
ताई जर पुन्हा निवडून आल्या, ताईंना चांगलं मंत्रिपद भेटलं, तर ताईंकडनं तुमच्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय नाही, ताईंनी फक्त थोडं हे शेतीच्या याच्याकडे लक्ष द्यावं, कारण शेतकरी थोडं नाराज आहेत ताईंवर, बाकी काही नाही, पण मग ताईच पाहिजे खासदार बस. हो.
ताई दादांच्या मते पुन्हा एकदा ताईच खासदार झाल्या पाहिजेत. आपण आज कळवण शहरातील बस स्थानक परिसरामध्ये आहोत. आता आपण थोडा रस्ता ओलांडून त्या बाजूला जाऊयात. त्या बाजूला देखील काही शेतकरी बांधव, स्थानिक नागरिक या ठिकाणी उभे आहेत. त्या नागरिकांशी संवाद साधण्याचा एक प्रयत्न करणार आहोत आणि त्या नागरिकांच्या मनातील खासदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक काका आहेत, त्या दादांशी आपण संवाद साधू साधणार आहोत. दादा नमस्कार.
बोला.
काय नाव तुमचं?
म्हणजे काय पाहिजे भाऊ तुम्हाला असं?
अहो, खासदारकीची निवडणूक संपन्न होते, त्या संदर्भात मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. काय वाटतं तुमच्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आपल्याला काय आयडिया नाही अजून.
त्यांना सांगता येणार नाही. तरुण व्यावसायिक आहेत. दादा नमस्कार.
बोला दादा, काय म्हणता?
काय नाव दादा तुमचं?
आमचा अजित शेठ.
काय करतात?
काय नाही का फ्रूट लाईन धंदा.
सध्या दिंडोरी मतदारसंघाची निवडणूक संपन्न होते, काय वाटतं तुम्हाला दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आम्हाला वाटतं तर आता भारतीताई असं वाटतंय, त्यांची जास्त चर्चा ऐकण्यात आली आहे त्याच्यामुळे.
काय वाटतं दादा, खासदार कोण झालं पाहिजे?
भारतीताई पवार. भारतीताई.
भारतीय झाल्या पाहिजे. ताईंनी तुमच्या तालुक्याचा विकास केलाय का?
जवळपास आमच्या डोळ्यांना जेवढं दिसतंय तेवढं पन्नास टक्के तरी केलेले बा त्यांनी, वाटतंय ते आम्हाला. म्हणून ताई ताईंकडनं काय अपेक्षा नाही, फक्त एवढंच म्हणणं आहे, भारतीताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, बस बाकी.
ताईंकडनं अजून काय अपेक्षा? भारती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. बस स्थानक परिसरामध्ये बस स्थानक परिसरामध्ये काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दादा आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय नाव?
गिरीश आहेर.
काय करतात?
मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे.
सध्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदारकीची निवडणूक संपन्न होते, तुमच्या मते दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
आता मी तर काय मतदार नाही आहे,
तुम्ही मतदान करतात ना?
मी नाशिकचा मतदार आहे. हां.
तुमचं मतदान या ठिकाणी नाही, सरकारी नोकर असल्यामुळे तुमचं मत अं, मांडू शकत.
या ठिकाणी नाही आहे. मला मान येस येस.
नक्कीच धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. इथे काही नागरिक उभे आहेत, त्या नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. अजून काही आपण अं, अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत, त्या नागरिकांशी नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी दादा आहेत. दादा नमस्कार,
बोला सर.
काय नाव,
नितीन पगार, शेतकरी.
काय करतात? सध्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न होते, काय वाटतं दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
तुतारी वाजणार, तुतारी वाजणार एकदम शंभर टक्के. कांद्याच्या प्रश्नावरती बी जे पी सरकारच्या वरती फार असंतोष उभारलेला आहे शेतकरी लोक, त्याच्यामुळे तुतारी वाजणार.
पण आपल्या तालुक्याच्या अं, ज्या खासदार विद्यमान खासदार आहेत त्या केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री आहेत, पुन्हा त्या निवडून आले त्यांना चांगलं मंत्रिपद भेटू शकतं ना?
हो, भेटू शकतं, पण ते निवडतील तर भेटेल ना.
म्हणजे तुमच्या मते ताई
नाही येणार.
काय कारण असलं पाहिजे ताई नाही नाही?
आमच्याकडे फक्त शेतकरी राजांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे, त्याच्यामुळे तुतारी वाजणार.
म्हणजे यावेळेस शेतकरी बांधवांच्या कांद्याला भाव न मिळाल्यामुळे ताईंना फटका बसू शकतो.
बरोबर.
बरं, भगरे साहेबांकडून तुमच्या काय अपेक्षा असतात?
भगरे साहेबांकडून अपेक्षा आम्हाला फक्त कांदाच साहेब, फक्त आमच्या कांद्याला रास्त हमी भाव दिला पाहिजे त्यांनी दोन हजार तरी, त्याच्यात आमचा शेतकरी राजा खुश आहे. फळभाज्या झाले, द्राक्ष झालं, याचे अतोनात आमचा शेतकरी त्रस्त झालेला आहे, आत्महत्या करेपर्यंत तो वेटेस आलेला आहे.
अं, काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका?
आम्ही वर्माच.
हा, काय करतात?
वर्मा आहे. आम्ही इथे मजदुरीनं काम करतो.
काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होईल?
आता काय माहिती, आता आम्ही मजदूर माणसं आहे, मजदूरला काय माहिती.
तुमचं मतदान कुठे?
आमचा राजस्थानमध्ये इथे नाही.
काकांचं मतदान राजस्थानमध्ये आहे. ठिकाणी काका आहेत, त्या काकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव काका तुमचं?
माझं नाव विलास रौंदळ, शेती करतो मी.
काय करतात? काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा शेतकऱ्याची जो बाजू घेईल म्हणजे भगरे सर झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
ताईंनी बाजू घेतली ना हो,
संसदेत ताईंनी काय बाजू घेतली? पाच पाच वर्षात काहीच केलं नाही.
निर्यात बंद उठवली गेली.
आता हे शेवटी शेवटी निर्यात बंदीचं नाटक झालेलं आहे. आणि जी निर्यातीची परवानगी दिली आधी तर ती गुजरातला एक कंपनी आहे, त्या कंपनीला गुजरातची परवानगी दिली. महाराष्ट्रात एवढा कांदा असून, महाराष्ट्रात एवढे व्यापारी असून सुद्धा गुजरातला त्या कंपनीला त्यांनी परवानगी दिली. मग महाराष्ट्राचा काय फायदा झाला? पाच वर्षात आमची तोट्यात गंमत झाली. त्याच्यामुळे आम्हाला आता बी जे पी सरकार नको आहे.
तुम्ही म्हणता बीजेपी सरकार नको आहे, पण ताईंनी तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा चांगला विकास केलाय ना?
मला मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ताईंनी आमच्या पाच वर्षात काय विकास केला असं एखादं तुम्ही उदाहरण दाखवून द्या.
मी इथला नाही त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही, पण तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय असं भाजपचे कार्यकर्ते म्हणतात, तुमचं काय मत त्यावर?
नाही, भाजपचा कार्यकर्ता म्हणतात, पण मी तर म्हणतो ज्या वेळेस यशवंतराव चव्हाण नाशिकमधनं इथं प्रतिनिधित्व केलं त्यांनी आम्हाला एच एल आणून दिलं. त्याचप्रमाणे बी जे पीचे आमचे डी एस बाबा आहेर म्हणजे ते आरोग्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला आरोग्यमंत्री असताना राज्याचे त्यांनी आम्हाला आरोग्य विज्ञानपीठ आणून दिलं. पण आमच्या तालुक्याच्या ताई खासदार असून सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारे चांगलं असं आमच्या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही.
ताई केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री होत्या, इथला जो दवाखाना आहे तो अतिसुंदर आहे, दोनशे खाटांचं पुन्हा एक नवीन हॉस्पिटल येतं आहे. काय वाटतं तुम्हाला, ताईंनी विकास केला नाही असं वाटतंय?
आता असं वाटतं जसं मोदी साहेब जुमलेबाज आहे तसं हा सुद्धा जुमलाच वाटतो आम्हाला, कारण इतकी वाईट अवस्था आता या आरोग्याची. म्हणजे कळवणमध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे आमच्याकडे, इथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. आता सोनोग्राफी पाहिजे होतं, जे डिलिव्हरीसाठी म्हणजे ग गर्भवती महिला येतात ते त्यांना खाजगीमध्ये त्यांना ते सोनोग्राफी करावं लागतं.
पूर्व केली जाते खाजगी, म्हणजे सरकारी दवाखान्यात होत नाही या गोष्टी.
नाही नाही होत ना, विचारून बघा तुम्ही गेले तर पहा पहा ना, तिथं काहीच सुविधा नाही. आणि जे डिलिव्हरीचे पेशंट येतात ते असं म्हणतात की तुमचं रक्त कमी आहे, तुम्ही नाशिकला जाऊ द्या, आणि नाशिकला पाठवलं जातं. नाशिकला पाठवलं ते ॲम्ब्युलन्स नाही, डिझेलची व्यवस्था नाही, सगळ्यांना नाशिक काढून दिलं जातं. अशी वाईट परिस्थिती आहे.
मग समजा ताई जर पुन्हा निवडून आल्या तर ताईंना एक चांगलं मंत्रिपद भेटू शकतं, त्याचा फायदा तुमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाला होऊ शकतो.
हा मतदारसंघ आता निवडूच देणार नाही. पुढे जाऊन मंत्रिपदाची तर अपेक्षा नाही, परंतु आमच्या मतदारसंघाने हा सत्तर टक्के मतदान, सत्तर टक्के हे शेतकरी आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांचं भ्रमनिरास झाल्या कारणाने आम्हाला कांद्याची वाट लागली, त्याच्यामुळे इथला शेतकरी आता बदल घडवेल अशी अपेक्षा आहे.
ते म्हणतात की शेतकरी बांधव बड बदल घडवतील, परिवर्तन होईल. भगरे साहेब जर समजा निवडून आले तर भगरे साहेबांकडनं तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमच्या अपेक्षा पवार साहेब आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडनं आहेत की आम्हाला उमेदवार, आज आम्ही तर असं म्हणतो शेतकरी म्हणून दगडही दिला तरी आम्हाला चालेल, आलं का, तर आम्हाला पवार साहेब आणि उद्धव साहेब ठाकरे शेतीबद्दल काहीतरी आम्हाला योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
समजा भगरे साहेब निवडून आले परंतु केंद्रात जर भाजपचं सरकार असेल तर भगरे सर आपला आवाज कसा उठवतील?
कसं असतं, तुम्ही कोंबडं झाकून जरी ठेवलं, पहाट झाली तर ते आरवतं आणि आरवल्यानंतर आवाज येतच. जर तुमच्यात सुप्त गुण असतील, चांगले गुण असतील तर शंभर टक्के तिथं आवाज होईल आणि शेतकऱ्यांची बाजू मांडतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
भगरे साहेबांकडनं काय अपेक्षा?
भगरे सरांकडनं अपेक्षा अशी आहे की जर पवार साहेबांनी असा एक मोहरा शोधलेला आहे की पूर्ण मतदारसंघात जर पाहिलं महाराष्ट्रात तर भगरे सर आणि निलेश लंके हे दोघं आर्थिक अतिशय कमकुवत परंतु अतिशय चांगले काम करणारे आणि उच्च विचार असणारे दोघं उमेदवार पवार साहेबांनी दिले. कारण जे मोठे होते, धनधागडे होते, नावाने मोठे होते, आर्थिक मोठे होते, ते पळून गेले. पण हे पळणारे नाही, चांगलं काम करतील शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी अशी अपेक्षा आम्हाला आहे.
धन्यवाद काका तुमचं मत मांडल्याबद्दल. आज आपण कळवण शहरामधील असलेल्या कळवण बस स्थानकामध्ये आलेलो आहोत. आज आपण दिवसभरामध्ये पेठ शहर असेल किंवा पेठ शहरातील परिसरातील जे गावं असतील यांचा आपण आढावा घेतला. सोबतच आज सायंकाळची वेळ आहे, या सायंकाळच्या वेळी आज आपण आज इथल्या जनतेच्या मनातला खासदार कोण हा जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. इथल्या नागरिकांशी संवाद साधला. या इथे काही नागरिकांचं मत असे की भारतीताई पवार यांनी नक्कीच खूप काही विकास कामं केलेली आहेत आणि काहींच्या मते ताईंनी विकास कामं केली नाहीत, ती केली गेली पाहिजेत. सोबतच शेत शेवटी ज्या तरुण शेतकरी बांधवांनी आपल्याला सांगितलं की ताईंनी यावेळेस परिवर्तन शंभर टक्के होणार आणि तुतारी वाजणार. सोबतच येत्या चार जूनला दिंडोरी मतदारसंघातील असलेली ही जनता कोणाला कौल देते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी दीपक पवारसह मी सुनील बेलदार, कळवण, नाशिक.